नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे तुम्ही बघत आहात आपले फ्रीजचा जो आपण इन्क्युबेटर बनवता successful झालेला आहे.
मेरी.
तो आपण घरच्या घरी बनवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे बघू शकता, आपले एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर म्हणजे विसाव्या दिवशी आपले हे इन्क्युबेटरमधून पिल्लू निघलेलं आहे एक. तर आता पूर्ण आपले बघितले किती निघलेले आहेत पिल्ले, तर सोळा पिल्ले आपल्या इन्क्युबेटरमधून निघलेले आहेत वीस अंड्यामधून. तर चार अंडे आपले खराब झालेले आहेत. हे तुम्ही बघताय, बाकीचे अंडे हे निघताना दिसत आहेत, पण आपण हे नंतर व्हिडिओ टाकत असल्यामुळे मी तुम्हाला रिझल्ट पण सांगतोय. तर हा आपला incubator successful झालेला आहे. आपण हे होममेड म्हणजे घरच्या घरी बनवलेला होता. तर आपण आता याच्यात नंतर अंडी टाकणार आहे. तर हे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता आपण गावरान कुक्कुटपालन कसं केलेलं आहे. वेगवेगळे कोंबडी बसवून किंवा इन्क्युबेटरच्या मदतीनं आपण पिल्ले काढलेले आहेत. तर आता आपण हे मोठं इन्क्युबेटर बनवलेलं आहे आणि तोही आपला चालू झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात पुढच्या वेळेस जास्त अंडी ठेवणार आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणारच आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा. आपल्या कुक्कुटपालन करणाऱ्या मित्राला आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. हे आपण आपल्या फार्मवरती जो आपण एक्सपेरिमेंट करतो त्याचा आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर हे तुम्ही बघू शकताय, पिल्लू निघलेलं आहे. हे आपण घरच्या घरी मशीन बनवलेली होती. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.